हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spiritual. Spiritualचा मराठीत अर्थ आध्यात्मिक, धार्मिक, परलोक, मृतात्मा इत्यादी संबंधीचा, शारीरिक किंवा भौतिक गोष्टीपेक्षा गहन विचार, गूढ भावना याच्याशी संबंधित असा, पवित्र मन, भावना असलेला, सज्जन होत आहे. Spiritualला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Swamiji is our spiritual guru. दुसरा वाक्य आहे, His spiritual nature is good. तिसरा वाक्य आहे, A strong spiritual bond exists between them. चौथा वाक्य आहे, This is a deeply spiritual piece of music. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.